पाण्यासाठी अनेक वेळा आंदोलने करूनही ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून मुंब्र्यावर अन्याय केला जात आहे. mumbra कौसाच्या वाट्याचे 17 लाख लिटर्स पाणी चोरले जात आहे असा आरोप करत राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. दरम्यान आत्ता आम्ही केवळ गुलाब दिले आहे, आणखी 2 वेळा गुलाब देऊ, नंतर रिकामे हंडे फेकू असा इशाराही पठाण यांनी यावेळी दिला.
अगोदर पण मी येऊन लेटर हेडवर तक्रार दिली होती रिटर्नमध्ये, पण काहीच फॉलोअप झाला नाही. किती वारंवार फोनवर तक्रार दिली, संबंधित अधिकाऱ्यांना येऊन लिहून तक्रार दिली, येऊन भेट करून त्यांना सगळं सांगितलं की mumbra कौशाला काय परिस्थिती आहे, कशा पाणी भेटत नाही आहे लोकांना, कसे त्रास होत आहे लोकांना, पण काहीच फॉलोअप झाला नाही. मग आज आम्ही सगळं बायकांना घेऊन इथे आलेले आहे. जे संबंधित अधिकारी आहे त्यांना मला फूल द्यायचं आहे. आता पहिल्यांदा आम्ही फूल देणार आहे, अजून 2 वेळी फूल देणार आहे. काही फॉलोअप झाला नाही तर इथेच आम्ही बसून हंडी कलसा मोर्चा करू सगळं बायकांना घेऊन, कारण की 17 लाख लिटर जे पाणी आहे mumbra कौशाचा चोरी होत आहे, कुठेतरी कमर्शियल यूजमध्ये जात आहे असा मला वाटतंय. मला असं वाटतं की अधिकारीला पण याची माहिती आहे की नाही आहे, वॉलमॅन मस्ती करत आहे की काय आहे, हे सगळं शोधण्याचं काम कोणाचं आहे? प्रशासनाचं आहे ना, महापालिकाचं आहे. कारण 3 वर्षापासून महापालिका तर म्हणजे 2.5 वर्षापासून तर कोणच कॉर्पोरेटर पण नाही आहे, पण लोकांना तर हे माहीत नाही आहे ना की कॉर्पोरेटर्स आर not there. पण अधिकारी पण ऐकायला नाही आहे. आता तुम्ही बघा, आम्ही येऊन अर्धा तास झालेला आहे, आम्हाला कोणच ऐकायला नाही आहे इथे, कोणच ऐकायला नाही आहे. आम्ही बाहेर होते, लोकांनी असा माहोल क्रिएट केला की माहीत नाही कोण आलाय, म्हणजे समान नागरिक येऊन बोलू शकत पण नाही आहे या लोकांची, अशी परिस्थिती आहे. आणि समान नागरिकांच्या घरी जाऊन पाणीच्या टॅक्स वसूल करायचा, पाणीच्या टॅक्स नाही दिलं तर मोटर घरी घेऊन जायचं है ना, मोटर घरी घेऊन जायचा, मोटर खूप प्रेशर क्रिएट करायचा आणि पाणी नाही आला तर ऐकायला पण कोणच इथे नाहीये. अशी परिस्थिती ठाणे महानगरपालिकेची झाली आहे. आता तुम्ही बघा ना, आता फेब मार्च मध्ये किती मोटर हे लोक घेऊन जाईल त्यांच्या ऑफिसमध्ये जोर जबरदस्ती करून, पण या लोकांना आता पाणी नाही आहे तर सुद्धा अधिकारी सुद्धा इथे नाही आहे ऐकायला, कोणच नाही ऐकायला. मग कशी परिस्थिती आहे आज? काय वीक डे आहे पण कोणच कशाला दिसत नाही इथे, कोणच नाहीये. मग या लोकांना, हे लोक असं कसं आहे ना, लाईटली घेत आहे, ठाण्याच्या लोकांना लाईटली घेत आहे, mumbra कौशाच्या लोकांना लाईटली घेत आहे. पण मी सांगते की एकदा आम्ही आज हा फूल देणार आहे, परत दोनदा देणार आहे मी. नाही झाला तर तुम्ही बघा आम्ही काय करणार आहे.
मुंब्र्यातले असले कुठले परिसर आहेत जिकडे पाण्याचा तुटवडा जाणवतोय?
अरे पूर्ण mumbrakausaला त्रास आहे, परिसर नाही आहे, पूर्ण mumbrakausaला त्रास आहे. तुम्ही या ना, तुम्ही या, आपण सर्वे करू, तिथे जाऊन आपण बघू. मला असं वाटतंय की डायव्हर्ट करत आहे, पाणी नाही असं नाही आहे, पाणी नाही असं नाही आहे, पाणीची चोरी होत आहे, कमर्शियल यूजसाठी देत आहे पाणी हे लोक. या लोकांना सगळं माहिती आहे कसं काय होत आहे. या लोकांना सगळं असं कसं अचानक म्हणजे पाणी संपलं आणि लोकांना पाणी भेटतच नाही, असं कसं मिरॅकल झालं, असं कसं मिरॅकल होत आहे की लोकांना पाणी भेटत नाहीये?
या संदर्भात बरीच आंदोलनं देखील झाली, अधिकाऱ्यांनी तेव्हा आश्वासनं देखील दिली होती, मग त्या आश्वासनाचं पुढे काय?
महापालिका म्हणजे आश्वासन, अजून काय? महापालिका बंद आहे म्हणजे फक्त आश्वासनच भेटणार आहे ना लोकांना. महापालिका बंद आहे तर ते लोक काय करणार आहे? आश्वासन, आश्वासन, आश्वासनच देणार आहे, बाकी काय नाही.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.